तर मंडळी, तुम्ही आता बघितलं असेल की व्लॉग स्टार्ट केला आणि मी नाहीच आहे. तर असंच काहीसं माझ्या आत्ताच्या थोडं लाईफमध्ये झालं आहे की व्लॉगमध्ये स्टार्ट केला आहे आणि मध्येच थांबवलं आहे जवळजवळ 2-2.25 महिने. तर ही सगळी गोष्ट सांगते, त्याच्या आधी तुमचं छान स्वागत करते. तर हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी कीर्ती, मी माझ्या कीर्ती कोल या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर खूप दिवस झाले व्लॉग येत नाही आहेत. खूप सारे माझ्या मैत्रिणी, माझे मित्र, म्हणजे जे कोण माझ्या घरातले आहेत, सगळेजण म्हणत होते की व्लॉग का बंद करतीस, का नाही व्लॉग आले, असं सगळेजण विचारतात. म्हणजे ॲक्च्युली घरातले पण म्हणत आहेत की का बंद केलीस, म्हणजे असंच मध्ये चालू करते, मध्ये बंद का करतेस. तर मला ना माझ्या मनाला पटत नव्हतं की सगळेजण असे डेली व्लॉग दाखवतात तर मी काय वेगळं दाखवते ना. तर त्याच्यातच मी असं मोठे व्लॉग करायचे बंद केले होते की वेगळं काय दाखवते मी. मी तर साधं माझं जे काही डेली रुटीन आहे माझ्या बाळासोबतचं तेच तर दाखवते, वेगळं काय दाखवते. त्याच्यामुळे फक्त मी शॉर्ट्स चालू ठेवले होते आणि मोठे व्लॉग टाकायचे बंद केले होते. पण मला वाटतं 1 मेपासून मी ते शॉर्ट्स पण बंद करून टाकले अचानक. आणि कारणही तसंच आहे, मी काय उगाच असं वाढवणार नाही. बाकीचे व्लॉगर्स उगाच अगोदर काहीतरी एखादा विषय सांगायचा असेल तर आधी काहीतरी एवढं भारावर सांगत बसतात आणि त्याच्यानंतर जो मेन मुद्दा येतो तोपर्यंत सगळे लोक बोर होऊन जातात. तर तसं मला काही सांगायचं नाही आहे, तर मी डायरेक्ट मुद्द्यावर येते. तर माझे सासरे तर ते अचानक आजारी पडले. आजारी म्हणजे त्यांच्या पायाला अचानक काहीतरी त्रास व्हायला लागला, त्याच्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आणि आम्हाला फोन आला की असं असं बाबांना ॲडमिट केलं आहे. त्याच्यामुळे अचानक आम्ही सगळं म्हणजे आम्ही मला वाटतं जवळजवळ मेच्या 15 तारखेला जाणार होतो आणि अचानक सगळी सुट्टी घेतली साहेबांनी आणि आम्ही तिघं पण गावाकडे गेलो. गावाकडे गेल्यानंतर मग बाबा ॲडमिटच होते. त्याच्यानंतर मला काय व्लॉग करायची काही इच्छा झाली नाही. म्हणजे तुम्ही समजू शकता की घरातला एखादा माणूस आजारी असेल तर काय म्हणजे आपली काय हे असते, म्हणजे इच्छाशक्ती काय करायची किंवा काय नाही. घरातला माणूस एखादा आजारी आहे आणि आपण मस्त एन्जॉय करणार, व्लॉग करणार, हे करणार आणि उगाच असं आमच्या बाबांना काहीतरी झालं आहे किंवा आमच्या सासरी आजारी पडले किंवा हे ते उगाच दाखवून कंटेंट दाखवून ना मला उगाच व्ह्यूज वगैरे असलं काय घ्यायचं नव्हतंच अजिबात. त्याच्यामुळे मी ती गोष्ट पण नाही दाखवली. आणि माझ्या मनात पण काही गोष्टी होत्या. व्लॉग म्हणजे एवढे दिवस आला नाही, मला वाटतं जवळजवळ 2-2.25 महिने झाले व्लॉग आलेच नाहीत. तर माझ्या मनात पण असं काहीतरी आपण वेगळं दाखवलं पाहिजे जेणेकरून लोकांना पण ते आवडेल आणि त्याचा माझ्या व्ह्युअर्सला पण फायदा होईल असं माझ्या मनात नेहमी वाटायचं. त्याच्यामुळे मी ठरवले की आता काहीतरी वेगळं दाखवायचं आणि ठरवलं म्हणजे मी करते, त्यासाठी प्रयत्न करते. जवळजवळ मला वाटतं 1-1.25 महिना झाला, त्यासाठी मी प्रयत्न करते की मी वेगळं तुम्हाला काहीतरी दाखवावं आणि त्याच्यानंतरच व्लॉग स्टार्ट करेन जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. नाही फायदा झाला तर तुम्हाला ते बघायला आवडेल मी जे काही करते आहे. आणि मला माहिती आहे म्हणजे मी प्रयत्न करेन, त्याला यश येईल का नाही येईल ते देव मला कितीपत आहे यश देणार आहे हे देवाकडं आणि माझ्या नशिबात असेल त्याच्यावरती अवलंबून आहे.
पण जे होईल माझं जमेल तेवढं मी दाखवणार आहे आणि मला माहिती आहे की लोकांना आवडेल ते, असं माझ्या मनातून तरी वाटतं आहे. आणि हा माझा शेवटचा अटेम्प्ट असणार आहे की वेगळं काहीतरी दाखवण्याचा. त्याच्यानंतर मी काही ट्राय करणार आहे. याच्यात जेवढं होईल माझं म्हणजे 100% देणार आणि त्यातून तुम्हाला जर आवडलं तर नक्की तुम्ही व्हिडिओला लाईक करा, तुम्ही तुमच्या कमेंटमधून सांगू शकता आणि मग माझं कंटिन्यू ठेवेन. त्याच्या आधी माझ्या मित्र मैत्रिणी माझ्या घरातले त्यांनी खरंच मला खूप मोटिवेट केलं की अगं तू छान करतेस व्लॉग, म्हणजे कोणी बघो किंवा न बघो तर तुझ्या आठवणी तरी राहतील आणि तू व्लॉग चालू ठेव, असं त्यांचं खूप म्हणणं होतं. आणि सगळेजण सांगायचे ठेव यार ठेव, तू चालू कर, थोडं का होईना बघतील न बघतील आणि तू कन्सिस्टन्सी ठेव. आणि बाळामुळे माझी ती कन्सिस्टन्सी होत नव्हती व्यवस्थित, म्हणजे कॉन्स्टंट असे व्हिडिओज येत नव्हते, त्याच्यामुळे पण मला वाटतं त्या गॅपमुळे माझे व्ह्यूज कमी येत होते. आणि एक व्ह्यूज कमी आले ना माणूस डिमोटिवेट होतोच. त्याच्यात गावाकडे गेल्यानंतर तर मी जास्तच डिमोटिवेट होते, कारण असं आहे खूप म्हणजे अशा निगेटिव्ह गोष्टी ज्याच्यामुळे मला वाटत नाही व्लॉग करू वाटत नाही. मग मी ठरवलं होतं की जाऊ दे गावाकडं नसू दे, आपण जेव्हा परत तर मी गावाकडून इकडं आल्यानंतर असं ठरवलं होतं की पुण्याला आल्यानंतर तरी मी व्लॉग करेन, म्हणजे जे काय असेल माझं जे डेली रुटीन, म्हणजे जसे अगोदर व्लॉग्स बनवायचे तसं टाकेन, शॉर्ट्स का होईना पण टाकेन. पण त्याच्यानंतर पण माझ्या मनात आलं की नको यार, काय हे लोकांना अजिबात बोर करायचं नाही आहे मला आणि आपण काहीतरी वेगळं करू. आणि माझ्या डोक्यात खूप दिवस झाले चालू होतं आणि हे आपण करू हे आपण करू, आणि ते मी स्टार्ट केलं आहे आणि ते तुम्हाला आवडणार एवढं नक्की सांगते मी. त्याच्या आधी सांगते की मी खूप व्हिडिओज केलेत गावाकडे जाऊन, खूप म्हणजे खूप भरपूर आणि खूप छान छान वाटतं की आत्ता पण मला ते टाकू, म्हणजे खूप सारे फंक्शन्स होते त्याच्यात व्लॉग्स बनवलेले, पण ते मी अपलोडच नाही केले आणि माझी इच्छाच नाही झाली एडिट करायची, कारण हे तसंच होतं. आता बाबा वगैरे सगळे व्यवस्थित आहेत, बाकीच्या गोष्टी सगळं व्यवस्थित चालू आहे. अजून खूप मस्त एक काहीतरी गोष्ट होती आहे माझ्या आयुष्यात, ती पण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. कारण असं म्हणतात ना की एखादी गोष्ट काहीतरी छान होती तर आधीच सांगून त्याला नजर लावायची नसते, तर तशीच एक छान गोष्ट माझ्या आयुष्यात अजून एक होती आहे, म्हणजे ते एक माझं स्वप्नच म्हणेन मी, खूप म्हणजे लहानपणापासूनचंच म्हणेन मी माझं स्वप्न आहे, तर ते एक स्वप्न छान पूर्ण होतं आहे. तर ती गोष्ट आहे ती मी डायरेक्ट ती गोष्ट कंप्लीट झाल्यानंतरच दाखवणार आहे, तोपर्यंत अजिबात नाही दाखवणार आहे, कारण काय त्याला गालबोट कुणाचं लागू नये एवढी इच्छा आहे, त्याच्यामुळे ती नंतरच सांगेन. पण हे जे आहे ते तुम्हाला आवडणार एवढं नक्की. आणि काय सांगू तुम्हाला आता, तर मी सगळ्यांचा आभार मानेन ज्यांनी मला मोटिवेट केलं की तू ब्लॉग कर म्हणून त्यांना. तर आता यापुढे माझे ब्लॉग्स छान येतील आणि मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन दररोज ब्लॉग टाकायचे आणि तुम्हाला जितके आवडतील म्हणजे जसे आवडतील ना तसे टाकण्याचा प्रयत्न करेन आणि आवडले तर नक्की सांगाच. आणि काय करते ना तर मला खूप दिवसापासून, म्हणजे मी कॉलेजला होते ना तेव्हापासून फॅशन डिझायनिंगची खूप आवड आहे. पण मी आता फॅशन डिझायनिंग नाही करत आहे. बाळाला सोडून ते करणं म्हणजे मुश्किल नाही आहे, पण बाळाला कोण घेणार ना, आणि त्याला खरंच मला दुसऱ्याच्या हातात देऊन कुणाला असं नाही करायचं आहे. मला त्याला सोडून अजिबात कोणती गोष्ट करू वाटत नाही. त्याच्यामुळे मी जी गोष्ट करते ती घरूनच करते आहे आणि अजून माझ्यासारख्या खूप बायकांना त्याचा फायदा होईल असंच मला पण वाटतं आणि खरंच नक्की होईल. तुम्ही नक्की सांगा मला कमेंट करून माझा ब्लॉग हा बघितल्यानंतर, किंवा मी जेव्हा सांगेन मी काय करते तेव्हा हा ब्लॉग म्हणजे किंवा तो ब्लॉग बघितल्यानंतर ह्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत सांगेन किंवा मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन की काय करते ते. पण खूप छान करते, फॅशन डिझायनिंग नाही करते पण त्याचमध्ये काहीतरी वेगळं. आणि ती गोष्ट मला इतकी आवडली आहे ना, मला वाटतं कामं धंदे सगळं सोडून मला फक्त तीच गोष्ट करू वाटते. म्हणजे एखादी गोष्ट आवडली ना तर त्याच्यात आपण आवड असेल तर सवड आपल्या आपण मिळते म्हणतात ना, त्याच टाईपमध्ये माझं काहीसं झालं आहे. आणि मी बाळ झोपल्यानंतर जो काही माझा टाईम असेल तर तो मी ब्लॉगमध्ये एडिटिंग वगैरे ह्या गोष्टी सगळ्या करायची, म्हणजे घरातली कामं हे सगळं ब्लॉगमध्ये दाखवून सगळं करायचेच बाकीच्या गोष्टी. पण आता ती गोष्ट जो काही वेळ आहे तो मी सकाळी लवकर उठून घरातली सगळी कामं आवरून तो जो बाळ झोपल्यानंतरचा जो टाईम आहे, म्हणजे जो काही 2-2.5 तासाचा टाईम असेल, बाळ झोपते छान 2-2.5 तास, तेवढ्या टाईममध्ये मी माझं ते काम करते. आणि त्यासाठी मी ब्लॉग बंद केलं होतं, कारण तो टाईम आणि हा टाईम म्हणजे एडिटिंगचा ते मला काही जमणार नव्हतं, तर जास्त पण लोड घ्यायचं नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं आपण गॅप टाकू आणि त्या जी गोष्ट आपण करणार आहे त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन करू. ती गोष्ट छान झाल्यानंतर ती तुम्हाला जेव्हा दाखवेन तेव्हाच आपण ब्लॉग छान स्टार्ट करू. तर अशा प्रकारे आता माझा होत आली ती गोष्ट कंप्लीट होत आली जवळजवळ, म्हणजे हत्ती झाला आहे आणि शेपूट राहिले ना त्या गोष्टीप्रमाणे तसंच काहीसं झालं आहे आणि छान असं झालं आहे. मला असं एवढा आनंद वाटतो आहे ना त्या गोष्टीला बघून. आणि आपल्याला आनंद होतो आहे, म्हणजे एखाद्या गोष्टीमुळे आनंद मिळतो, अशी गोष्ट आपण करावी जेणेकरून आपल्या आयुष्यात काहीतरी वेगळं पण आपल्याला वाटतं आणि त्याच्यात आनंद पण मिळतो. जॉब करून आपण असं पैसे कमवलेले असतात, म्हणजे मला माहिती आहे जी लोकं जॉब करत असतील नंतर घरी बसत असतील ज्या बायका, तर त्यांना माहिती असेल पैशांची किंमत काय असते. तर मलाही तसंच काहीसं, म्हणजे मला काय पैशांची कमी नाही आहे, मला नवरा काय कमी देत नाही असं असं काही नाही आहे, तर ते भरपूर देतात मला, जी गोष्ट पाहिजे ती मला घेऊन देतात. पण माझं असं असतं की सेल्फ रिस्पेक्ट नावाची एक गोष्ट असते ना, तर मला स्वतः कमवून स्वतःचे पैसे म्हणजे जे लागेल ते घ्यायचे एक वेगळंच असतं ना फिलिंग्स, तर तशाच टाईपमध्ये. तर मला बघू याच्यातून काय होईल नाही होईल बघू पुढं, म्हणजे पैसे कमवेन नाही कमवेन, आता ते पुढं कसं म्हणजे बाळ मला कसं त्याच्यातून सगळं वेळ वगैरे मिळून सगळं मॅनेज करून वेळ आणि बाळाला सांभाळून मी कितपत करणार आहे त्या गोष्टी, तर त्याच्यावरती डिपेंड आहे की पैसे मिळवेन काय नाही मिळवेन. पण बघू, मला तर त्याच्यातून आता समाधान मिळते आणि खूप भारी वाटते. आणि ती गोष्ट म्हणजे मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. आता फक्त एवढंच सांगेन की उद्यापासून छान व्लॉग दररोज येणार आहेत. आणि आता जर तुम्हाला मी काय करते ते जर बघायचं असेल तर ते तुम्ही पुढच्या व्लॉगमध्ये बघा. त्याच्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. आणि व्हिडिओ आवडला, कमेंट जरी नाही केली, कारण मला माहिती आहे की आपल्याला जर एखादी व्लॉग आवडला तर आपण कमेंट करतो, तसं नाही. एखादेच असतात एक एक्स्ट्रोवर्ट लोकं की हां आवडलं व्लॉग हे ते असं म्हणून आपण हे होतात त्याच्यात की सांगतात की तुझा व्लॉग छान आहे असं. सगळेजण नाही सांगत, पण त्यांना व्लॉग आवडतात हे मला माहिती आहे. कारण ऑनलाईन का नसे ना, म्हणजे कमेंटमध्ये का नसे ना, पण मला असं पर्सनली जी कोण लोकं भेटतात वगैरे ते सांगतात की छान करते, छान करते. तर याच्यात माहिती आहे का, एवढ्या दिवसात मला एवढं म्हणजे समजलं की ब्लॉग जर तुम्ही जे करता ब्लॉग, म्हणजे नवीन यूट्यूबर असाल तुम्ही जर माझे ब्लॉग बघत असाल तर सांगते मी की आपण जे ब्लॉग करतो ना त्याच्यातून पैसा मिळो अगर न मिळो, पण त्याच्यात आठवणी खूप छान राहतात. आणि असंच काहीच झालं, म्हणजे एवढ्या मी 2-2.5 महिन्यात, सॉरी 2 किती महिने आता झाले, 2 महिने तर झाले मला माहिती आहे. एवढ्या दिवसात ना रोज माझ्या टीव्हीवरती व्लॉग्स मी लावायचे आणि माझ्या आबीला ते इतके आवडायचे ना इतके, तर तो मला रोज सांगतो मम्मा लाव, आबी लाव, बाबा लाव, सगळ्यांची आठवण. आणि मग त्याच्यात मी जर कुठली रेसिपी बनवत असेल तर मम्मा तू खूप छान केलीस गुलाबजाम, असं त्याच्या कॉम्प्लिमेंट असते. आणि इतकं भारी वाटतं ना मला, म्हणजे त्या आठवणी. आणि हे पण हे म्हणजे माझे साहेब, तर ते असं त्यांना वेळ भेटत नाही व्लॉग्स वगैरे बघायला, पण आज सॅटर्डे संडे ते मुद्दाम त्याला माझे व्लॉग्स लावून द्यायचे आणि म्हणायचे तू भारी करत होतीस, का बंद केलीस बरं. म्हणजे जेव्हा व्लॉग स्टार्ट होते तेव्हा त्यांनी बघितलं नाही, पण आता जेव्हा बंद केलं तेव्हा बघते म्हणतात तू भारी करायचीस. आणि एकदम स्टार्टिंगचे ब्लॉग जर बघितले ना तर मी इतकी स्लो बोलायचे, मी म्हणायचे मी एवढं स्लो कशासाठी बोलायचे, म्हणजे का तुम्हाला समजू दे म्हणून की कशासाठी. आणि एवढं स्लो असं हसायला येतं मला स्टार्टिंगचे ब्लॉग बघितल्यानंतर की कसं बोलते मी, म्हणजे ही मी नाहीच आहे, मी उगाच म्हणजे नाही का घाबरून वगैरे बोलतात असं हळूहळू, म्हणजे असं एकदम आळशासारखं असं काहीतरी. पण मी खूप अशी ॲक्टिव्ह आणि अशी खूप बडबडी माणूस आहे, त्याच्यामुळे सगळे असे व्लॉग पहिल्याचे वगैरे बघून ना खूप हसायला येते मला नाही. आणि पण आठवणी खूप भारी आहेत, खूप म्हणजे खूप, म्हणजे म्हणजे 2 महिने ना ते व्लॉग बघून बघून त्याच्यात मी शिकले पण मी माझं काय चुकते आणि मी खूप म्हणजे काय बरोबर करते, मी काय बोलते ते म्हणजे व्यवस्थित बोलते का, लोकांना व्यवस्थित दाखवते का, एडिटिंग व्यवस्थित करते का, काय चुकतंय, हे सगळ्या गोष्टी मला त्याच्यातून थोड्या समजल्या, म्हणजे जेणेकरून हां हे आपण असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. तर मी आता ब्लॉग कोण बघू न बघू, पण माझं जे काय आहे या 2025 संपेपर्यंत तर हे स्टार्ट ठेवणारच आहे असंच. आणि बघू मग कुठपर्यंत मला यश भेटतं ते तुमच्यावर डिपेंड आहे. आणि आवडलं तर नक्की लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि लाईक करायला काही तुमचे पैसे जाणार नाही, सबस्क्राईब करायला काही तुमचे पैसे जाणार नाहीत. कमेंट करायला जर तुम्हाला भीती वाटत असेल किंवा ऑकवर्ड वाटत असेल तर असू दे, तुम्ही कमेंट करू नका, पण लाईक तर नक्की करा आवडलं तर व्लॉग. तर चला, तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये नक्की सांगेन. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मी आता खूप खुश आहे आणि तसंच एवढे माझा आनंद जो आहे माझा, तर त्याचं नेमकं कारण काय आहे ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. आणि चला, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.